छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मातेच्या पोटी हा महात्मा जन्माला आला. उगाच मायबापांना कोणत्या नावावर, कोणाच्या जन्मोत्सवाला, कोणाच्या पुण्यतिथीला एवढा मोठा भगवंताचा गजर होत नाही. ज्या महात्माने आयुष्यभर पुण्य कमावलेलं आहे, त्याच्याच पुण्यतिथीला, त्याच्याच जयंतीला हे पुण्याचं कार्य होतंय, माझ्या भगवंताचं भजन होतंय. त्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय कार्य केलं? मायबापाने, मंदिरातला देव आहे. आज तुमच्या आमच्यावर संकट आलं, आपलं संकट, आपलं दुःख निवारण करणारा मंदिरातला देव आहे. पण या जगामध्ये 16व्या शतकात देवावर संकट आलतं मायबापांनो. देवाचं संकट निवारण करणारा कोण आहे? त्या महात्म्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि कसं माझ्या देवावरलं संकट निवारण करावं? इथल्याच महाराष्ट्रामध्ये पापी अफजल खान आलेला आहे. त्या अफजल खानाने स्वराज्यावर आक्रमण करत असताना, या महाराष्ट्रावर आक्रमण करत असताना त्याचा प्रवास सह्याद्रीमध्ये, त्याचा प्रवास या मराठवाड्यातून जात असताना तुळजापूरच्या भवानी आई जगदंबेच्या मंदिरामध्ये हा पापी अफजल खान गेलेला आहे. आणि त्या पापी अफजल खानाने आई भवानी जगदंबेच्या मंदिरामध्ये गायीची कत्तल केलेली आहे आणि गायीचा अभिषेक, गायीच्या रक्ताचा अभिषेक आई भवानी जगदंबेला घातलेला आहे. आणि जी माता, जी आदिशक्ती आहे, इथल्या देवांना त्रास देणारे हे मोगल, निजामशाही, आदिलशाही आणि हाच औरंगजेब सोलापूरला वाईला जाताना पंढरपूर याचा प्रवेश आहे आणि माझ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत भगवान श्री पंढरीच्या पांडुरंग परमात्माच्या मंदिरामध्ये हा पापी अफजल खान गेलेला आहे. आणि अफजल खानाने माझ्या पांडुरंगाचं मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे, पांडुरंगाच्या मूर्तीला स्पर्श केलेला आहे, माझ्या पांडुरंगाची विटंबना केली. आणि या पापी अफजल खानाचा कोथळा त्या जगात कोण बाहेर काढला असेल, त्या पापी अफजल खानाला मारणारे एकमेव माझे छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हाती घेतली तलवार, केला दुष्टाने संहार. त्या अफजलाचा त्याने काढिला बाहेर. या चला गोंधळाने काढलं बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे गंभीर दक्षिणा. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे गंभीर दक्षिणा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तो बाबाचा बाप झाला शिवाजी जन्मला. तो बाबाचा बाप वाघ शोभा जन्मला. तो बाबाचा बाप वाघ शोभा जन्मला. तो बाबाचा बाप वाघ शोभा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, या जगात हजारो राजे जन्माला आले, पण या जगातल्या प्रत्येक राजाचं जीवन पाहिलं मायबापांनो, 7000 वर्षाची सत्ययुगाची कथा आहे. त्याच्या अगोदर अनेक मोठमोठ्या कुळामध्ये राजे लोक या भारतवर्षात जन्माला आले, पण या सगळ्या राजांपेक्षा श्रेष्ठ राजा कोण ठरला असेल, त्या महात्म्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. का? प्रत्येक राजाचं नाव घेताना सामान्य पदवी लावून घेतल्या जाते, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कोणती पदवी असेल, तर एक पदवी आहे, या जगातला एकमेव जाणता राजा माझे छत्रपती शिवाजी महाराज आहे. जाणता ही शब्द सामान्य गोष्ट नाही. या समाजाची जाण असलेला, शेतकऱ्याची जाण असलेली, व्यापाऱ्याची जाण असलेला, इथल्या देव धर्म रक्षणासाठी ज्याला जाण आहे, ज्याने रात्रंदिवस कार्य केलं आणि या छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन जर कोणी केलं असेल तर या वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेने केलेलं आहे. माझे जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण देत आहे.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबा.